स्वारगेट प्रकरण चुकीच्या पद्धतीने हाताळलं, सुप्रिया सुळेंचा संताप, म्हणाल्या प्रशासनाने घटना असंवेदनशीलपणे हाताळली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज 3 मार्च स्वारगेट बस आगाराला भेट दिली. तसेच जिथे बलात्काराची घटना घडली त्या परिसराची पाहणी केली आणि त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्या म्हणाल्या, सरकारची आकडेवारी सांगते की गेल्या काही महिन्यांमध्ये राज्यातील गुन्हेगारीच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. त्यात प्रामुख्याने महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. आज सकाळी चाकणमध्ये घडलेली घटना देखील धक्कादायक होती. गणवेशात असलेल्या एका पोलिसावर कोयता गँगने हल्ला केलाय. 2 दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीबरोबर गैरवर्तन झाल्याचा प्रकार समोर आला आणि तिच्याबरोबर सुरक्षेसाठी गणवेशातील पोलीस कर्मचारी होता. तरी देखील टवाळखोरांच्या टोळीने अशी हिंमत केली हे अतिशय धक्कादायक आहे. मी या घटनांचा निषेध करते. खासदार सुळे यांनी म्हटलं आहे की स्वारगेटच्या प्रकरणाची घटना घडली आहे, ज्या प्रकाराची ही घटना घडली ती इथल्या व्यवस्थेला काळीमा फासणारी आहे. राज्यात अशा घटना सातत्यानं घडत आहेत. स्वारगेटला घडलेली घटना पोलीस प्रशासनाने देखील ज्या पद्धतीने हाताळली ते अतिशय असंवेदनशीलपणाचं लक्षण आहे. मला या सरकारकडून खूप जास्त अपेक्षा होत्या. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्यांच्या मंत्र्यांना सल्ले दिले आहेत की त्यांच्या मंत्र्यांनी थोडं संवेदनशीलपणे वागावं, कारण प्रत्येकाच्या घरात लेकी, सुना आणि मुली आहेत. अशा प्रकारची गलिच्छ घटना घडल्यानंतर कुठल्याही जबाबदार व्यक्तीने संवेदनशीलपणेच बोललं पाहिजे, अशा सूचना फडणवीसांनी प्रशासनाला द्यायला हव्यात.
महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवस, आठवडे आणि महिन्यांमध्ये सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रामध्ये प्रचंड गुन्हेगारी वाढलेली असं दिसतंय आपल्याला. आणि त्या गुन्हेगारी जी वाढलेली आहे त्याच्यामध्ये प्रकर्षाने महिलांवर होणारे अत्याचार आणि आज सकाळी चाकणला जी घटना घडली ती तर धक्कादायक होती. म्हणजे चाकणला वर्दीवर असणाऱ्या पोलीस ह्याच्यावर कोयता गँगने अटॅक केलाय. आज सकाळची तुमच्या चॅनलवरची बातमी. एक काल रक्षाताई खडसेंच्या मुलीवर पोलीस बरोबर असतानाही जे गैरवर्तन झालं हे अतिशय धक्कादायक आणि दुर्दैवी आणि वाईट आहे. मी त्याचा जाहीर निषेध करते. आणि त्याचबरोबर स्वारगेटला झालेली घटना असेल किंवा अनेक अशा ज्या घटना सातत्याने महाराष्ट्रात होत आहेत ह्या खूप दुर्दैवी आहेत. मी त्याचा जाहीर निषेध करते. आणि त्याचबरोबर स्वारगेटला ही घटना जी झाली आणि ज्या पद्धतीने ती हाताळली गेली तेही अतिशय असंवेदनशीलपणे केल्याचं आहे. मला या सरकारकडून जास्ती अपेक्षा होत्या.
आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्र्यांना जे सल्ला दिलेला आहे की अशा बाबतींमध्ये त्यांच्या मंत्र्यांनी थोडंसं का होईना संवेदनशील राहावं. सगळ्यांच्या घरात लेकी सुना आहेत, सगळ्यांच्या घरांमध्ये मुली आहेत आणि अशी गलिच्छ घटना झाल्यानंतर कुठल्याही जबाबदार व्यक्तींनी पदावर असू दे किंवा नसू दे, अशा बाबतीत त्यांनी संवेदनशीलपणेच बोललं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने ही जी घटना झाली त्याला ज्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला आहे ते खूप दुर्दैवी आहे. आणि मी इथे आल्यावर बघितलं की इथून मेन रोड तर म्हणजे 50 पावलावर पण नाही आहे, 25 पावलावरच आहे, पोलीस स्टेशन जवळ आहे, सगळंच आहे. त्यामुळे ही जी घटना झाली ती फार कुठे अंधारात कोपऱ्यात वगैरे अशी झालेली नाही. त्या बिचाऱ्या मुलीला प्रचंड भीती दाखवली गेली आणि आपण सगळ्यांनीच असल्या कुठल्याही महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा एक समाज म्हणून आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि अशा मी अनेक वेळा सत्ताधाऱ्यांना जेव्हा बदलापूरची घटना झाली तेव्हाही विनंती केली होती, महाराष्ट्राच्या माननीय तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, तेव्हाही होते, आजही आहेत, त्यांना विनम्रपणे विनंती करते की महाराष्ट्राने देशाला एक उदाहरण द्यावं की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अशा लोकांना चौकात फाशी दिली पाहिजे, हे माझं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.